दिगंबरा.
एक हात चुप घ्या की तुम्ही जर घ्या, नारळ घेतो त्याच्यावर.
महाराज.
मग ओट्या सगळं घातले ओटी वगैरे
बोलू नका, नामस्मरण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जास्त पुढे जाऊ सोडायचं.
सोडा. होता चिंतन श्री गुरुदेव
दत्त स्वामी महाराज की जय. लांब टाका, लांब टाका. गुरुदेव दत्त. काय झालं? भीमा अमरच्या संगमात पाय पडतो. पाय पडतो. गेले. आता जाते, आता पाणी कमी झालं की खाली खेळ.
दिगंबरा.
एक हात चुप घ्या की तुम्ही जर घ्या, नारळ घेतो त्याच्यावर.
महाराज.
मग ओट्या सगळं घातले ओटी वगैरे
बोलू नका, नामस्मरण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जास्त पुढे जाऊ सोडायचं.
सोडा. होता चिंतन श्री गुरुदेव
दत्त स्वामी महाराज की जय. लांब टाका, लांब टाका. गुरुदेव दत्त.
भीमा अमरच्या संगमात पाय पडतो.
हवनच केलंय.
जायला पाहिजे ते.
जात्या जात्या करतील त्या सर्व भक्तांची मनोकामना अतिशय शीघ्रतेनं पूर्ण होतात. द्वितीय दत्तावतार श्रीमंत नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या अखंड वास्तव्याने, गुप्त रूपाने वास्तव्याने पवित्र झालेली ही भूमी श्री क्षेत्र गाणगापूर. आज भाद्रपद महिन्याचा हा पहिला दिवस आहे. या ठिकाणी आम्ही महानैवेद्यासाठी आलो तर या ठिकाणी भीमामाई आणि अमरजामाई याचं हे अथांग दर्शन आपणा सर्वांना भक्तांना देत आहोत. बघून घ्या, अशाच पद्धतीनं विशाल रूप या ठिकाणी दत्तात्रेयांच्या कृपेमुळं आपणा सर्वांना गुरु महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा सिद्ध मंत्र आहे. त्या सिद्ध मंत्राचं उपासना आपण करून यथाशक्ती जो काही जप आपल्याकडे तयार होईल तो आपण सतीश कुलकर्णी, संपादक Akkalkot Swami Darshan आणि अध्यक्ष पिठापूर देवस्थान यांच्याकडे आवर्जून पाठवा. ते या ठिकाणी आल्यानंतर अंतःकरणपूर्वक दत्तगुरूंना प्रार्थना करून या ठिकाणी जप अर्पण करणं आणि त्याचा चमत्कार असा आहे की त्याचं फळ आपणा सर्वांना अप्रत्यक्ष मिळत असतं, त्यात कुठलीही शंका नाही. आणि त्यामुळं कुठलीही शंका न बाळगता अनुतप्त अंतःकरणाने दत्तगुरू महाराजांची भक्ती आपण करावी म्हणून वारंवार सतीश कुलकर्णी हे आपल्याला जे आव्हान करीत आहे त्या आव्हानाला मी आता परत एकदा असं म्हणतो की आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद द्यावा आणि इथून पुढे दत्त जयंतीपर्यंत त्यांच्याकडं लाखो भक्तांचे जप गाणगापूर क्षेत्रात अर्पण करण्यासाठी यावे, जेणेकरून दत्तगुरू महाराजांचे अखंड आशीर्वाद त्यांना प्राप्त होऊन त्यांच्या कुटुंबात आनंद आणि सुख, समाधान, शांती लाभे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
स्वामी महाराज की.